नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये गुरूंच्या सद्यस्थितीतल्या बाजाराची आपण चर्चा केली. नंतर त्यानंतर तुकाराम शेगोकर यांची कथा आपण ऐकली. गुरूंचा वरचा विश्वास किती अढळ आणि कसा असतो ह्याचं एक अत्यंत ज्वलंत असं उदाहरण म्हणजे तुकाराम शेगोकर. ते यथावकाश सेवा करीत असत आणि सद्गुरू कार्याच्या त्यामुळे सद्गुरू सगळे कसे बंधनातून सोडवतात याचं एक उदाहरण आहे. त्यांच्या डोक्यात एकदा छर्रा घुसलेला होता, परंतु भोग गुरु चुकवत नाहीत याचं एक उदाहरण, चौदा वर्ष तो छर्रा त्यांच्या डोक्यामध्ये होता आणि सगळा त्रास त्यांनी सहन केला. कधीही गुरुला म्हटलं नाही की हे माझं तुम्ही दूर करा. सेवेत कधी त्यामुळे खंड नाही झाला. परंतु एक दिवस असा आला की कानामधून तो छर्रा पडला आणि त्यांचं जे इतके वर्षांचं मस्तक दुखायचं होतं ते थांबलं. शेवटपर्यंत मरेपर्यंत त्यांची गुरुची सेवा चालू होती. आणि ही सेवा कशी होती याचं उदाहरण म्हणजे आज जी महाराजांच्या मठांमध्ये जी काही सेवा होते सगळीकडे, ही सेवा त्याचं मूळ कारण ते आहेत अतिशय स्वच्छ सगळीकडे ठेवणं हे त्यांचं काम होतं आणि ते त्यांनी अखंड केलं. आणि त्यानंतर स्वच्छतेचा आज तो वटवृक्ष झालेला आहे. ह्या सगळ्याचं मूळ शेगोकर आहे. आणि आता आपण त्र्यंबक कबर कवर यांची कथा ऐकणार आहोत आज. तर मी मिलिंदरावला विनंती करतो की आजचा कथावाक त्यांनी सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. आपण सोळाव्या अध्यायामध्ये आहोत सध्या गजानन विजय ग्रंथाच्या. तर ह्या सोळाव्या अध्यायामधल्या दोन कथा आपण ऐकल्या, पुंडलिक भोकरे आणि तुकाराम शेगोकार यांची कथा ऐकली. म्हणजेच महाराज कसे आपले भक्त सांभाळतात ह्याचं उदाहरण पुंडलिक भोकरे यांच्या कथेवरनं ऐकू येत, आपल्याला लक्षात येतं. आणि तुकाराम शेगोकरांच्या कथेवरनं कर्मभोग हे भोगूनच संपवायचे कसे असतात ह्याचं उदाहरण आपल्याला कळून येतं. तर ह्याच सोळाव्या अध्यायामध्ये जी एक कथा आहे की भाऊ राजाराम कंवर यांची कथा. तर आता हे कंवर कोण होते? तर हे कंवर महाराजांचे अनन्य साधारण असे भक्त होते. तर त्याची आपण एक कथा ऐकूया की राजाराम कंवर ह्या सद्गृहस्थांचं अकोल्यामध्ये वास्तव्य होतं, अकोल्यामध्ये घरदार होतं आणि त्यांचा व्यवसाय सोन्या चांदीचं त्यांचं दुकान होतं, सराफीचा व्यवसाय होता. तर त्या राजाराम कंवर यांना गोपाळ आणि त्र्यंबक अशी दोन मुलगे होते आणि ह्यापैकी त्र्यंबक हे जे होते, ज्यांना भाऊ म्हणत असत सगळेजण, तर त्या भाऊंना लहानपणापासूनच परमेश्वराप्रती अतिशय प्रेम होतं, भाविकच मन होतं, श्रद्धायुक्त अंतःकरण होतं, त्यांना एकूणच आस्था होती सगळ्या ह्या गोष्टींची, म्हणजे सगुणोपासना म्हणा काही. आणि राजाराम कंवर हे मुळातच स्वतः वृत्तीने भाविक होते. त्यांची शेगावच्या गजानन महाराजांवरती अपरिमित श्रद्धा होती. त्यांनी मनोमन त्यांना स्वतःचे सद्गुरू म्हणून मानलेलं होतं शेगावच्या महाराजांना. आणि साहजिकच घरामध्ये ही शेगावच्या महाराजांची भक्ती असल्या कारणाने, आणि महाराज तेव्हा अवतार कार्यात होते बरं का, महाराज देहात होते त्यावेळच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या राजाराम कंवरांचा जो पुत्र होता त्र्यंबक, भाऊ म्हणायचे त्यांना, त्यांचा जन्म हा तीन जून अठराशे एकोणऐंशी रोजी झालेला आहे. आणि तेव्हापासूनच त्यांना लहानपणापासूनच जे काही वेड होतं भक्ती मार्गाचं किंवा परमेश्वराचं एकंदरीत, तर ते पुढे पुढे हळूहळू जसं त्यांचं वय वाढायला लागलं तसं ते वृद्धिंगत व्हायला लागलं. पण इथे झालं असं की हे दोन लहान मुलगे असताना भाऊंच्या म्हणजे मातोश्री त्यांचं निधन झालं अकाली आणि राजाराम कंवरांचा संसार असा उघड्यावर पडला. आता त्यांना त्या शोकाकुल अवस्थेमध्ये प्रश्न असा पडला की ह्या दोन मुलांचं संगोपन करायचे, अर्ध्यावर संसार टाकून पत्नी गेली, काय करायचं? पण त्यांना तो प्रश्न पडला तरी सुद्धा सद्गुरूंनी त्या प्रश्नाची उकल सुंदररित्या केली. कारण राजाराम कंवरांनी असं ठरवलं की आपणच या मुलांचं आई होऊन संगोपन करायचं. आणि मग आई पण तेच, वडील पण तेच, या पद्धतीने त्यांनी गोपाळ आणि त्र्यंबक या दोन्ही मुलांचं संगोपन सुरू केलं. त्यांना कशाचीही कमतरता पडू दिली नाही. त्यांचा सराफीचा धंदा होता, श्रीमंत होते. काय त्या काळच्या प्रथेप्रमाणे स्वयंपाकाला ब्राह्मण माणूस वगैरे ठेवून त्यांनी ते सगळं घर सांभाळलं असेल किंवा त्यांना ते कामासाठी नोकर चाकर ठेवणं परवडत असेल त्यावेळेस.
पण त्यांनी दुसरा विवाह केला नाही, मुलांना सावत्र आई आणली नाही आणि त्यांनी या मुलांचं उत्तमरित्या संगोपन केलं, त्यांना उत्तम संस्कार दिले, त्यांना त्यांच्या ठाई असलेली जी भक्ती होती राजाराम कंवरांना गजानन महाराजांची, तो वारसा या मुलांना दिला आणि मुलांच्या मनात साहजिकच गजानन महाराजांविषयी अपरंपार प्रीती निर्माण झाली. दोन बंधूंमध्ये तसं म्हणायला गेलं तर अंतर होतं, त्यामुळे मोठे बंधू त्या काळच्या पद्धतीप्रमाणे जेव्हा वयात आले म्हणजे पंधरा सोळा वर्षाचे झाले, म्हणजे राजाराम कंवरांचे मोठे पुत्र, त्यावेळेला त्या प्रथेप्रमाणे त्यांची त्या घरामध्ये त्यांची पत्नी निवर्तल्यानंतर कितीतरी वर्षांनी एका बाई माणसाचं आगमन झालं घरामध्ये. म्हणजे संसार सांभाळण्यासाठी आता कोणीतरी आपलीच सून आली घरामध्ये या भावनेने राजाराम कंवर आता निश्चिंत झाले. आणि मग मोठ्या बंधूंचा म्हणजे ह्या त्र्यंबकांच्या मोठ्या बंधूंचा संसार सुरू झाला. त्यांनी व्यवसाय म्हणून वडिलांच्याच सराफी व्यवसायामध्ये हातभार लावायला सुरुवात केली. तो व्यवसाय ते शिकले आणि मग पेढीवरती बापलेक कामाला लागले. पण भाऊ जे होते ते अतिशय तल्लख बुद्धिमत्तेचे होते. त्यांना मात्र डॉक्टरी शिकावी असं वाटत होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेतली होती त्या काळी आणि ते हैदराबादच्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकण्यासाठी म्हणून गेलेले होते. आता जेव्हा या मोठ्या बंधूंचं लग्न झालं त्यावेळेला भाऊ म्हणजे त्र्यंबक कंवर हे विद्यार्थी दशेतच होते की, तर विद्यार्थी दशेत असतानाच त्यांना असं वारंवार वाटायला लागलं की आपण शेगावला जाऊन एकदा महाराजांना भेटून तरी येऊया, बघून येऊया. लहानपणी गेले असतील वडिलांबरोबर, पण आता त्यांचंही वय जरा तेरा चौदा वर्ष किंवा पंधरा वर्षाचं असेल, त्यांनाही वाटायला लागलं की आपण जाऊन भेटून येऊया महाराजांना. मग एकदा गेले, <clears throat> दोनदा गेले, तीनदा गेले, चौथ्यांदा गेले, तेव्हा चारीही भेटीमध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की अरे दर्शनाला बरीच गर्दी आहे, आपलंही दर्शन त्या रांगेतनं होतंय, महाराजांच्या पायापाशी आपण जातोय, पण महाराज आपल्याकडे दृष्टिक्षेप सुद्धा टाकत नाहीत. गर्दी जेव्हा दर्शन करून समोर बसते महाराजांच्या, ती माणसांचा थवा बसतो समोर, तेव्हा महाराज स्वतःच्या आसनावरनं उठून त्यातल्या काही जणांजवळ जाऊन बोलतात, काही जणांच्या पाठीवर हात फिरवतात, डोक्यावरती हात ठेवतात, नजरेची भाषा बोलतात, पण आपल्याकडे ढुंकूनही बघत नाहीत. असं त्र्यंबक कवरांच्या लक्षात आलं. चार वेळाला असं घडल्यानंतर ते मनाने अतिशय खट्टू झाले, दुःखी कष्टी झाले की अरे माझ्याकडे हे एक दृष्टिक्षेप पण टाकत नाही, बाकीच्या गोष्टी तर विरळा, मग आता काय करावं? पण त्यांना काय करावं ते समजेना. बरं काय करावं असं काही आगाऊ स्वभाव नव्हता की जाऊन धडंगासारखं तिथे जाऊन महाराजांचे घट्ट पाय धरून काहीतरी बडबड करावी, अजिबातच नव्हता. मृदू स्वभाव होता, भिडस्त स्वभाव होता, अंतःकरण शुद्ध होतं आणि भक्तीचा उमाळा आतमध्ये प्रचंड उमटलेला असल्या कारणाने आगाऊपणे आतताईपणे काही कृत्य करावं असं त्यांना काही मनाने घेईना त्यांच्या. चौथ्या वारीमध्ये असंच झालं की अकोला शेगाव हे सतत जात असत ते. तर त्या चौथ्या वारीमध्ये असं झालं की त्यावेळेला त्यांनी असा दृढ निश्चय केला की पुढची वारी पाचवी ही शेवटची वारी असेल. त्या वारीमध्ये जर महाराजांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही किंवा माझ्याशी एक शब्दही बोलले नाही किंवा नजरही टाकली नाही तर मी यानंतर या उप्पर शेगावला वारीला येणार नाही. <coughs> हे त्यांनी मनाशी पक्क ठरवलं. आणि मग यथावकाश ते पुन्हा पाचव्यांदा शेगावला आले. ते आल्यानंतर त्यांनी परत दर्शन घेतलं आणि ते समोर गर्दीमध्ये जाऊन बसले. आणि मनात तोच विचार चालला की अरे आजही असंच झालंय, जे चार वाऱ्यांमध्ये मागच्या झालं तेच. आणि आपला निश्चय आपण केलाय की आज काहीच घडलं नाही, अजून तरी काही घडले नाही, दर्शन झालंय, आपण गर्दीत बसलोय आणि <clears throat> Maharaj तर काही बघायला तयार नाही. ठीक आहे, त्यांची मर्जी, आता यापुढे या उपर शेगावला येणे नाही असं म्हणून ते उठणार आणि निघून जाणार त्या गर्दीतनं, अकोल्याला जायला निघणार. तेवढ्यात महाराज लगबगीने, अक्षरशः लगबग करत महाराज आपल्या आसनावरनं भाऊंच्या समोर येऊन उभे राहिले आणि त्यांना हातानेच त्यांनी खाली बसवलं आणि ते स्वतः त्या गर्दीतनं वाट काढत आले होते. त्या गर्दीमध्येच भाऊंच्या समोरच बसले महाराज. आता गर्दीचं अर्थातच जी त्र्यंबक कौरांकडे पाठ होती ते त्र्यंबक कौरांकडे सन्मुख झाली गर्दी, वेढा पडला की महाराज आता यांच्या समोर बसले म्हणजे नेमकं काय करायचं, कुतूहल आहे ना, काय आता प्रसंग घडणार, लोकांना कुतूहल वाटायला लागलं. महाराज मारणार ह्यांना का, ह्यांना आणखीन यथेच्छ तुडवून काढणार का, काय करणार का, ह्यांच्या अंगावर थुंकणार.
असंच वाटायला लागलं. मुळात आधी डोक्यात प्रत्येकाच्या नकारात्मकताच येते का, याचं उत्तर प्रत्येकाने तपासून पाहावं. सकारात्मक सकारात्मकता कशी येईल याचा विचार कोणी करतच नाही. पटकन नकारात्मकता येते की अरे आता महाराज मारणार याला, कशासाठी, काय महाराजांचं प्रयोजन आहे मारण्याचं, त्यांनी असं काय केलंय, तर सत्व प्रवृत्तीचा माणूस आहे. पण तसं काही झालं नाही मारणं वगैरे. महाराज समोर येऊन बसले त्यांच्या आणि <clears throat> त्यांनी त्यांना म्हटलं कवरांना की अरे एकटाच चिकन सुपारी खातोस ना, मग मला का देत नाहीस चिकन सुपारी? तर मला काढ बरं, खिशातनं सुपारी काढ आणि मला ती सुपारी फोडून दे बरं. आणि तेव्हा त्यांनी हाक मारली त्यांना, काय अरे भाऊ चिकन सुपारी देतोस ना आम्हाला. ते ऐकल्यानंतर भाऊ अतिशय अवाक झाले त्र्यंबक कवर, की काय हे अघटित, की माझा निश्चय काय होता, ही पाचवी शेवटची वारी, आता निघायचं इथून, परत यायचं नाही शेगावला. आणि हे स्वतःच येऊन माझ्या समोर माझ्या नावानिशी मला हाक मारतायत, माझं नाव यांना समजलं कसं, हा प्रश्न त्यांना बाळबोध प्रश्न पडला. आणि मी सुपारी खातो, चिकन सुपारी, मला अदनमधनं सुपारी खायची सवय आहे, हे तरी त्यांना कसं कळलं? या भ्रांतीमध्येच ते असताना आता मात्र त्यांची खात्री पटली की आपले वडील राजाराम कवर ज्यांना सद्गुरू म्हणून मानतात, ज्यांच्यावर त्यांची अनन्यसाधारण भक्ती आहे, त्या सद्गुरूंचं आपल्याकडे खरोखर लक्ष आहे. म्हणजे इतरांच्या बरोबर त्यांचा जो व्यवहार चालतो की काय दृष्टी टाकायची, पाठीत गुद्दा मारायचा, पाठीवर हात फिरवायचा, काय कसं काय म्हणायचं, एक दोन शब्द बोलायचे. महाराज हे पण व्यावहारिक गोष्टी कधी कधी करत असत, सतत असंबद्ध बडबडत असत अशातला भाग नाही. माणसांची गर्दी ज्या पद्धतीची, ज्या मानसिकतेची असेल त्या मानसिकतेप्रमाणे महाराज त्या गर्दीशी वागत असत. आपण आज त्याला मॉब सायकॉलॉजी म्हणतो. ही मॉब सायकॉलॉजी त्यांनाही कळत होती की महाराजांना समोर आलेल्या प्रत्येकाचं सगळंच काही त्यांना समजत होत. मग हे जेव्हा घडलं, कवरांच्या समोर जेव्हा महाराज येऊन बसले आणि हे सगळं त्यांनी केलं, तेव्हा एका क्षणामध्ये मनामध्ये जे दाटून आलेलं मळभ होतं की अरे हे आपल्याकडे पाहतही नाही, कशासाठी यायचं इथे.
तर ते मळप त्यांचं कायमचं दूर झालं आणि अक्षरशः आतमध्ये असा लख प्रकाश पसरला. कसला प्रकाश होता तो? तर तो सद्गुरु कृपेचा प्रकाश होता. सद्गुरूंना सतत शिष्याला जवळ बसून त्याला ज्ञान द्यावं असं काही करावं लागत नाही प्रत्येक ठिकाणी. क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव हो अमृताचा, त्या पद्धतीने हे सद्गुरूंचं कार्य चालू असतं. आणि तसंच त्यांनी त्यांच्याकडे चिकन सुपारी मागितली आणि भाऊंना सगळं ते आतमध्ये लख काही उजळलं आणि ते अत्यानंदामध्ये अकोल्याला परत आले. आणि मनात कायमच त्यांच्या शेगावच्या समर्थ सद्गुरूंचा ध्यास निर्माण झाला. आता हे अकोल्याला आले, त्यांनी आपल्या वडिलांना ही हकीकत सांगितली, मोठ्या बंधूंना सांगितली आणि ते मेडिकल कॉलेजला ऍडमिशन तर घेतलेली होती, आता शिक्षणासाठी हैदराबादला जायचंय, तर ते हैदराबादला निघून गेले त्या मेडिकल कॉलेजमध्ये. तिथे वसतिगृहामध्ये त्यांना राहायला जागा मिळालेली होती आणि मग त्यांचं मेडिकल शिक्षण तिथे सुरू झालं. आणि त्यावेळेला त्यांना त्या शिक्षणामध्ये किंवा एकंदरच हैदराबाद मधल्या वास्तव्यामध्ये अगदी बारीक सारीक जरी कुठली समस्या निर्माण झाली तरी त्या समस्येच्या पोटी ते कायमच महाराजांची आठवण करत असत, महाराजांचा धावा करत असत. आजकालच्या पद्धतीने जर विचार केला तर आपण म्हणू काय बारीक सारीक किती फालतू समस्या आहे. महाराजांच्या पायापाशी ठेवावीशी वाटत होती, कारण सतत अनुसंधान हे महाराजांशी त्यांचं जोडलं गेलेलं होतं. मग ह्या अनुसंधानापोटी जी मुळातच सात्विक आणि भाविक प्रवृत्ती होती ती इतकी काही रंगीबेरंगी तऱ्हेने आकाराला यायला लागली की त्या सगळ्या रंगीबेरंगी प्रकाशामध्ये, त्या लोलकाच्या कवडसांमध्ये फक्त आणि फक्त गजानन महाराज होते, दुसरं कोणीही नव्हतं. आणि मग भाऊस देव ध्यान लागलं असं म्हणायला लागले लोक की अरे याचं लक्ष आहे सगळीकडे, पण एकाच वेळेला हा सगळ्यात आहे आणि सगळ्यापासून अलिप्त आहे. कारण अलिप्त कशासाठी आहे? व्यवहारामध्ये मेडिकल कॉलेजचं शिक्षण कॉलेजमध्ये शिकतोय, तल्लख बुद्धिमत्ता आहे, उत्तम मार्क्स मिळत आहेत, उत्तम सगळी ग्रहण शक्ती आहे, आकलन शक्ती आहे, पण त्याच वेळेला तेवढीच व्यवहाराप्रती उदासीन वृत्ती आहे, कारण लक्ष सगळं लागलेलं आहे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी. लहानपणापासूनचे संस्कार आहेत वडिलांनी केलेले आणि ते गजानन महाराजांनी प्रत्यक्ष भाऊ असे हाक मारून ते अधिकच ते ऋणानुबंध दृढ केले. त्याची महती त्यांना खूप होती. आता मग व्हायचं कसं की मेडिकल शिक्षण चालू असताना जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागत असत किंवा ओव्हरऑल जी काही महिनाभर त्यांना सुट्टी मिळत असे, कॉलेज बंद असे किंवा पुढल्या वर्षासाठी पास होऊन पुढल्या वर्षात जाण्यासाठी, तर त्या सुट्टीमध्ये ते अकोल्याला नित्य येत असत. काय चार पाच वर्ष शिक्षण चाललं असेल त्यांचं त्यावेळेला. तर त्या प्रत्येक सुट्टीमध्ये ते अकोल्याला यायचे. तर त्यावेळेला मात्र असं झालं, एकदा ते सुट्टीसाठी अकोल्याला आले आणि आपण म्हट-, बघितले त्यांच्या बंधूंचं लग्न झालेलं होतं, घर घर गृहस्थी चालू होती बंधूंची. वडील कृतार्थ होते की एक मुलगा मेडिकलचं शिक्षण घेतोय, एक मुलगा आपल्याच व्यवसायामध्ये मदत करतोय, व्यवसाय भरभराटीस आणतोय, सत्प्रवृत्तीची सत्शील मुलं आहेत. आणखीन काय पाहिजे? श्रीमंती आहे, सगळं आहे. दुःख एकच होतं की आपली पत्नी आपल्याला अर्धा संसार टाकून सोडून गेली. पण आता तेही दुःख हळूहळू निवळायला लागलं, कारण घर पुन्हा एकदा हसायला लागलं होतं. मग आता हे अकोल्याला पुन्हा सुट्टीसाठी आले आणि या सुट्टीमध्ये त्यांच्या मनाने असं घेतलं की आता शेगावला जायचंय मला, कारण आले होते सुट्टीला पण अद्याप शेगावला गेले नव्हते, <clears throat> काय आठ एक दिवस झाले असतील. तर त्यांच्या मनाने असं घेतलं की आपण आता शेगावला जावं, पण कसं जायचं, तर रिक्त हस्ते यावेळेला जायचं नाही. तर ह्या वेळेला महाराजांच्या आवडीचे जे सगळे पदार्थ आहेत ते तयार करून महाराजांना अर्पण करण्यासाठी आपण न्यायचे. आता कोणते पदार्थ न्यायचे असं त्यांच्या मनाने घेतलं, तर ज्वारीची भाकरी, लोणी, आंबाडीची भाजी, <clears throat> पिठलं, कांदा, हिरव्या मिरच्या ही शिदोरी न्यावी असं त्यांना वाटायला लागलं. किती साधं जेवण, साधा स्वयंपाक आहे. महाराजांना ते अतिशय प्रिय पदार्थ आहेत. तद्वतच महाराजांना पिठी साखर, पेढे याही गोष्टी आवडत असत. मुळ्याच्या शेंगांची भाजी आवडायची महाराजांना. महाराजांना चहा आवडायचा. क्वचित प्रसंगी महाराज भजी सुद्धा खात असत. म्हणजे एकंदरीतच आपण या सगळ्या संत पुरुषांच्या आवडीनिवडी बघितल्या तर असं लक्षात येतं की जनसामान्यांच्या मध्ये राहायचंय, त्यामध्ये सावकारही आहेत, त्यामध्ये मजूरही आहेत.
सगळे थरांची लोक आहेत. मग प्रत्येकाच्या खिशाला परवडेल असंच अन्न स्वतःला प्रिय म्हणून ह्या प्रत्येक संत पुरुषांनी निवडलेलं आहे.